आता म्हणून सरांनी सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा एखादा डायलॉग म्हणून दाखवा <coughs> मी सरांना तेवढंच फक्त सांगतो की खरं युजुअली काय होतं माहिती आहे की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मान राखण्यासाठी महाराजांच्या वेशात नसताना त्यांचा डायलॉग बोलणं उचित वाटत नाही पण तरीही मी तो डायलॉग म्हणतो फक्त तो, तो डायलॉग म्हणून ऐकू नका तो विचार म्हणून समजून घेण्याचा प्रयत्न करा तर त्याला खरा अर्थ लाभेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोंडी एका नामधला एक संवाद आहे ते मिर्झा राजा जयसिंगला म्हणतात की मिर्झा राजा एक स्वतंत्र हिंदू राजा म्हणून पारतंत्र्याच्या शृंखला खळखळात तोडून टाकणारा एक वीर म्हणून जर तू तुझा घोडा या सह्याद्रीच्या दऱ्यापुरात फेकला असतात तर आम्ही आमच्या काळजाचा गालीच्या तुझ्या घोड्याच्या टापारखाली अडतला असता आम्ही जेव्हा आमच्या भावना ज्ञान करतो तेव्हाच आमची तलवार उसळते कारण कालच्या पुण्यावर आजचा दिवस रायगडावर उजाडत नाही याचा फक्त विचार लक्षात घ्या धन्यवाद धन्यवाद याच्या मागलं फक्त विचार लक्षात घ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जी पहिली भूमिका घेतली होती मिरझाणाच्या जयसिंगांना तेव्हा त्यांनी हेच सांगितलं होतं की आपला देव आपला देश आणि आपला धर्म हे सगळ्यात महत्वाचं बाकी सगळं त्यानंतर येत त्यामुळे ते मिरजा जी ज्या मोगलांची चाकरी करत होते त्यांना हे म्हणणारे होते की अरे तुम्ही आमचे आहात रामचंद्रांचे तुम्ही वंशज आहात तुम्ही भगवा पटका उतरायला पाहिजे हा एक त्यातला फार मोठा गहन विचार लक्षात घ्यावा म्हणून मी हा डायलॉग म्हणलो दुसरी एक गोष्ट जी आपल्या सगळ्यांच्या दैनंदिन आयुष्य तुम्हाला वापरता येईल अशी आहे जेव्हा आम्ही आमच्या भावना ज्ञान करतो तेव्हाच आमची तलवार असायचे याचाच अर्थ जेव्हा तुम्ही भावना एका बाजूला ठेवता आणि जेव्हा तुम्ही तुमचं कार्य तुमच्या डोळ्यासमोर ठेवता आणि तो तुमचा फोकस असतो तेव्हा कुठलीही भावना तुम्हाला त्या फोकसमधून हलवू देणार नाही एवढे जेव्हा तुम्ही सक्षम झाला तेव्हाच यश तुम्हाला कलाटी देणार नाही हे नक्की आणि तिसरी गोष्ट कालच्या पुण्यावर आजचा दिवस रायगडावर उजाडत नाही त्याचाच आपलं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सांगितलेलं हेच आहे की दररोज सकाळी सूर्य उगवल्यानंतर आपला एक नवा दिवस सुरू होतो कालच्या जे काही मिळालेलं असेल यश असू दे पुरस्कार असू दे टाळ्या असू दे प्रेम असू दे ते काल संपलं आज पुन्हा एकदा नव्याने उठायचं कंबर कसून कामला लागायचं आणि आजचा दिवस पुन्हा एकदा सोन्यासारखा दिवस करायचा ह्याच त्याच्या मागचा विचार होता म्हणून हे तीन डायलॉग मी सरांच्या विनंतीला मान देऊन म्हटले पण याच्या मागचा विचार मला नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता